News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जुन्या शेतीच्या वादातून एका कुटुंबाला त्यांच्याच नातेवाईकांनी जबर मारहाण केल्याची खळबळजनक घटना ahmednagarमध्ये घडली आहे. नगर कल्याण रोडवरील हमीदपूर येथे आज दुपारी ही घटना घडली असून मारहाण करतानाचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. हमीदपूर येथे बाळासाहेब कांडेकर, केशरबाई कांडेकर आणि कचरू कांडेकर हे आपल्या घरी असताना तेथे अचानक दुपारी आबासाहेब कांडेकर, छबुराव कांडेकर आणि बाळासाहेब कांडेकर आले. त्यांच्या वाद झाले आणि नंतर त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. शेतातील दहा चिंचेची झाडे कापल्याची तक्रार केल्याच्या रागातून आबासाहेब कांडेकर, छबुराव कांडेकर आणि बाळासाहेब कांडेकर यांनी बाळासाहेब कांडेकर, केशरबाई कांडेकर, कचरू कांडेकर यांना जबर मारहाण केली. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. दरम्यान या हल्ल्यात बाळासाहेब कांडेकर, केशरबाई कांडेकर आणि कचरू कांडेकर हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मारहाण करणाऱ्या आरोपींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी कांडेकर कुटुंबियांनी केली आहे. कारवाई न झाल्यास आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय.
माझे गेल्या वीस वर्षापासून जमिनीचे कोर्टामध्ये वाद चालू आहे. त्या संदर्भात आम्ही एक फिर्याद दिली होती. त्या समोरच्या पार्टीनी झाडं कापल्याची, आमचे चिंचेचे दहा झाडं कापण्यात आले, तर मी फिर्याद दिली. फिर्याद दिलीचे त्या समोरच्या व्यक्तीला राग आला आणि त्यांनी रागाच्या भरात दारू पिऊन आमच्या घरच्यांना मारहाण केली व माझ्या आईला मुंडकं दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न केला व तिच्या डोक्यात काठ्या आणल्या, मला पण आणलं, माझ्या चुलत्यांना आणलं, ते तर झोपलेले होते, त्यांना झोपेतच आणलं, मुका मारांनी आणलं आणि आम्हाला काठीने आणलं. आमची मागणी अशी आहे, आम्ही जे समजा दोन हजार तीनमध्ये त्या माणसाला जी शेत विकलं होतं ते त्याचं त्यांनी घ्यावा आणि त्यांनी त्याचं करावा, त्याला आम्ही काय अडथळा आणत नाही. पण आमच्या चुलत्यांचं जे शेत आहे त्याच्यातले झाडं कापणे, दादागिरीची भाषा वापरणे, जीवे मारण्याच्या धमकी देणे, रस्त्याला अडवणे, दमदाटी करणे, हे कायमस्वरूपी अत्याचार करू राहिले, याचा काहीतरी बंदोबस्त करावा अशी आमची मागणी.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.